चला शुभ दुपार. आम्ही आलोय रानात आणि आमचं बापू काय करताय तुम्हाला दाखवते. इकडे मोटर चालू आहे. आज आहे गुरुवार. आज आजच्या दिवस आमच्या तिरबळची लाईट असते. आणि इकडे टाकलेली भाजी तुम्ही बघितली, त्यात भाजी टाकली खाली पांढरं दिसत. चला आमचं बापू दार धरतात आणि मी ना त्या खोरपते, आमच्या आत्या खोरपतात. पाठीमागच्या म्हणलं आमच्या बापूंनी किती भिजावलंय तुम्हाला दाखवते. चला दोन दिवस झालं आम्ही रानात यायचो, बापू घरी जायचं, ती बापून आमचा मा मेळच गावाना.
आमचं बापू म्हणते तेवढ्याने बरं.
मग शेजाऱ्यांचं म्हणू का? हो का, भिजवायचं चाललंय बापू भिजावते आता.
आमचं बापू म्हणते तेवढ्याने बरं आहे बर का हो.
हो मग काय तर.
हा आमचं म्हणलेल्याला फरक आहे हाय का नाही?
कुठल्या बाब्या पान लावले
ते काय ते आता झालं, ते आता हे इकडे घ्यायचे
ते खालचं का खालचं परत भिजावता?
खालचं आता उद्या हीच व्हायचं नाही,
एरिया टाकावं लागेल की याला.
टाकायचं आहे की आणलाय का?
पण सोमवारपासून ना आता उद्यापासून इरबळची लाईट, सकाळची लाईट ना आता कुठं टाकायचं
बर बर चालेल. भाजी केली होय.
मग काय.
हा
आणि ती शापूची भाजी तर कुठं
आता तुझी ती आत्या आणि शापा हो कुठं नादी लागते चांगल्या माणसाच्या. <laughs>
आत्याला ऐकू नाही जायचं, आत्याला लांब आहे त्या,
परत बघितल्या बोलेल की
नाहीतर आत आत्याने दोन चार तरी शिव्या टाकले असते.
असू दे. मी जातोय नाही अहो, आपल्याकडे खरं बोललं की राग येतो होय रे.
मग काय तर.
नाही काय पदशीर चालले,
मग कश काय आली आपली मका?
मका बेस्ट आली हो, तुला कळत असेल हो.
आली ना? हो मी नाही, मला एवढं नाही कळत.
नसते बघाय तरी आल्यावर म्हणित जा की चांगली आहे.
आणि तिथं भुरातोय कोण मग
खराब या
खुरपायचंय अजून. खालचा एक प्लाट आहे पण ती दाखवला नाही, दाखवते तुम्हाला.
बादली आहे की कोपऱ्या वय त्या
तो का तिकडं पण ऊस भिजवतात अण्णा, आमचं चुलत सासरं इथं. तिकडं आमचा आबा शारडा चारतात. आबा म्हणजे आमच्या बापूंचं भाऊ आहे सक.
दार दिल्या.
आणि हो का, चला बापूंला वर दार द्यायचंय. आणि मी आलती जार पण न्यायला, जार इकडे होता ना, तहान लागली आता, त्याच्यामुळं हिऱ्या टाकलाय. ह्या मकाला म मटेरियल टाकायचंय पण ती बुडाला घालावं लागतं, पण सोमवारपासून आता, कारण का त्याला लाईट लागते ना इरबळची. आणि उद्यापासून आमच्याकडे सकाळची लाईट आहे, सातलाच जाते. इकडे अण्णा ऊस भिजवतात, तिकडे बाबळ आहे आमचे. छान असं वातावरण झालेलं आहे.
बापू गेलं तिकडं दारात, मी पण जाते पण झालं पाहिजे आज. आज नाही व्हायची बरं का बाजरी खुरपून, पण उद्या होईल सगळीच. एक आक पडगं झालं, एक राहिले अजून. रानात आलं की रानातले काम. मस्त असं वातावरण आहे आज. एवढं ऊन नाही, काल लय ऊन होतं, आज नाही पण एवढं ऊन. कसं दिसतंय. बाय सगळ्यांना, शुभ दुपार.